इंडिया आघाडी महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांच्या प्रचारार्थ बुधवार 1 मे रोजी इचलकरंजी येथे श्रीमंत नारायण बाबासाहेब घोरपडे चौकात जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले आहे. या सभेत उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते शरद पवार, राष्ट्रीय काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील, विधान परिषदेचे गटनेते आमदार सतेज पाटील यांची उपस्थिती असणार आहे, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रांतिक सदस्य मदन कारंडे व प्रदेश काँग्रेस सचिव शशांक बावस्कर यांनी पत्रकार परिषदेत दिली. ते म्हणाले, ज्या प्रश्नांना सोडवणुकीसाठी विद्यमान खासदार धैर्यशील माने व माजी खासदार राजू शेट्टी यांना निवडून दिले, ते प्रश्न सोडविण्यात अपयशी ठरले आहेत. तर भाजपाने केवळ फोडाफोडीचे राजकारण करत जनतेला फसवण्याचे काम केले आहे. परंतु सुज्ञ जनता आता या भाजपच्या फसव्या भूलथापांना बळी पडणार नाही. भाजपबद्दल जनतेत तीव्र नाराजी असून खासदार राहुल गांधी यांच्या भारत जोडो यात्रा आणि लोकसभा निवडणुकीतील जाहीरनामा यामुळे महाविकास आघाडीला पाठबळ मिळत आहे. 1 मे रोजी सभेच्या निमित्ताने सर्वांना विचारांची आणि भविष्यातील देशाच्या जडणघडणीची मेजवानी मिळणार आहे. या सभेबद्दल सर्वांना उत्सुकता असून सभेसाठी 50,000 नागरिक उपस्थित असणार आहेत. ही सभा अभूतपूर्व अशी होईल असा विश्वास कारंडे व बावस्कर यांनी व्यक्त केला. यावेळी राहुल खंजिरे, संजय चौगुले, वैभव उगळे, महादेव गौड, सयाजी चव्हाण, विनय महाजन, उदयसिंग पाटील, शिवाजी पाटील आदी उपस्थित होते.